जाऊ द्या कुठवर जाते, जाऊ द्या, जाऊ द्या कुठवर जाते बघू तिला.
त्या गलीतनं बाहेर निघायचं.
ए जा जा कुठवर आहे.
तिकडे रोड आहे का बारामतीचा? आहे का?
पण माणसाने बडावली ना तिला कळलं मग.
भांडणच आहे बाबा ह्यांची, आता काय खरं नाही.
गेलं की त्यांना आडवा.
विषय असा झाला मित्रांनो की लाडक्या बहिणीचं शूटिंग करण्यासाठी मी स्क्रिप्ट लिहित होतो आणि त्यात निलेश दादा आणि पूनम ताई ही फॅमिली त्यांची आली. मग मी काय म्हणलं, आता ताईच्या तिकडं जाऊन करणार आहे आम्ही शूटिंग, तर तिकडं जायचं पुन्हा शूटिंग करायचं, म्हणून मी काय म्हणलं, तुम्ही आलाय तिघं तर आजच्या दिवस थांबा, तर तुमच्या दोघींचा रोल लिहितो मी म्हणलं, दादा तुम्ही दाजी आणि ताई म्हणून, असं की लाडकी बहीण म्हणून दाखवू. मग प्रियंकाची माझी एक जोड, पांडूची आणि पूजेची एक जोड आणि ही दोन जोड दाखवू म्हणलं. तर ही काय म्हणले की हे रुसल्यात बरं का आता, पण कशामुळं रुसल्यात तीच सांगण्यासाठी व्हिडिओ बनवतोय. तर निलेश दादा काय म्हणलं, आता नको लय घाय, आम्ही काय करतो दोघं जण गावाकडे जातो, आता आज जातो, हिला सोडून येतो घरी आणि नंतर मग आम्ही दोघं आल्यानंतर आम्हाला दोघांमध्ये सीन घ्या. त्याच्यामुळेच मग दरम्यान ह्यांचे रुसाफुगे चालू, मग त्यांना त्या पण खुली कुचकुच कुचकुच मी इथं समोर घेतले, म्हणलं काय झालं ती एकदा इथं सांगा.
कुसपुस काय तिला राग आला तसं म्हणल्यामुळे तिला राग आला. तिला मग म्हणलं आज हिला वाटतं काय मला घरी ठेवते तिने, ही येते शूटिंगला असं वाटायला लागलं.
मग तुम्ही म्हणायचं ना हिला घ्या एकटीला, आम्ही दोघं राही ना का?
अगं मग तू तू राहा इथं, यांच्यात मुक्कामी राहता.
राहते की.
हा?
माझं काय नाही जात.
बरं तुला दाजी कुठं आहे तुझा?
दाजीला तर मी एकटीच खबीर आहे दाजीला बी.
हे असं आहे.
तुम्हाला एकटं चालतंय का जोडी पाहिजे?
तुम्हाला एकटं चालतंय का जोडी पाहिजे सांगा.
मग त्यासनी बी जोडी पाहिजे ना, आम्ही नको आहे का नाही?
तुम्हाला एकटी चालतंय का जोडी पाहिजे?
नाही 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 तसं नाही, तुम्ही पण या. फक्त माझं म्हणणं काय होतं की बाबा तायदाजीकडे जाऊन आम्ही शूटिंग करतो पांडू आम्ही, तर तायदाजीच्या वरचा तुम्ही आला योगा एकदा जोड दाखवतो तुम्ही दोघ जण.
आणि मला एकटीला दाखवल्या काय होतंय का?
तुम्हाला दुसरा रोल देतो की, पण आता तुमचंच या काय हे निलेश दादा काय म्हणलं का?
निलेश दादाला कसं वाटतं मला आणि माझ्या बायकोला सगळीकडे गेलं पाहिजे, सगळ्या हिडीवात गेलं पाहिजे, ही फक्त आलं नाही पाहिजे असं वाटतं.
तसं असतं तर तुला आणलीच नव्हती एवढं लांब
हा, आणली नसती, ह्याच्यासाठीच आणली असेल मला. भांडण का उगा भाऊजी टक्कर माझा.
तू टकोर खाणं माझं.
मित्रांनो, लय अवघड आहे. मग सांगतो समजून.
हो, तुम्ही भांडणं करू नका.
भांडणाचं काय तर मी हिला सांगतोय समजून म्हणलं.
मगापर्यंत
नाही मावशी, माझं चुकतंय का?
नाही, नाही. काय करा तुम्ही तिघं बी या आणि तिघं बी हिडो करा.
त्यांनी म्हणायला पाहिजे ना मग आपण तिघांनी बी. नाही ना हिला सोडून येतो घरी कामाला आम्ही दोघं येतो.
अगं सोडून माझी घरी लेकरं यायची म्हणून तुला
मग तुमची बायको सोडून या नेऊन.
राग यायचं मग.
हा.
राग यायचं एवढं कारण काय नाही.
राग यायची काय?
मग मी म्हणतोय आम्ही दोघं बी जातो, तू राहा आपले.
तू तर गप्पा आहे, तुला तर नुसती काम नको काम नको.
गार्डन मध्ये फिराय पुरतं कशी म्हणली भाऊजी माझं चांगलं आहे इथं, मला फिराय आणतात, मला मिसळ पाव चारली, मला पाणीपुरी चारली ना, आता काय झालं ग?
अहो बाई नुसतं तसं म्हणायचं असतं, गोड बोलायचं असतं, दिलं असतं, जावं हिंडायचं मध्ये.
अहो, लक्ष लगेच. अहो, रसा थोड्या कशावर रस्ते.
नाही.
मग एवढ्या कारणावर रागायची काय गरज आहे का? गेला असेल
मी काय सहज म्हणलं, मी काय म्हणलं, हिला घरी सोडून येतो आणि आम्ही दोघं शूटिंग मध्ये येतो म्हणलं, लाडका दाजीन बहीण म्हणून आपलं आम्ही ती पात्र असेल ती काय करतो आम्हाला लागते आमच्या मी करतो जबरदस्त म्हणलं. पण ही काय म्हणली, मी काय टोचते का? अहो टोचायला काय संबंध आहे का सांगा?
नाही नाही
आता लोकांच्या घरी आल्या तरी शांत बसावं की फणी म्हणजे.
त्यांना राग कशा
होय होय, तुला शांत बसली तू तर फोडणी लावून बघती तर परत हे कर.
बरं असू शांत शांत घे, लय इथं हे करू नका.
कालवा करू नका.
काय का की त्यांना तुम्ही जसं
आपल्या घरी भांडले आणि भांडायचं.
ए बाया, मी निघून जाईल, कालवा करू नको, मला सगळं माहितीये.
काय माहिती
अहो भांडणं करू नका.
तुला काय वाटतं मी फिरत नाही म्हणून मी?
हिथनं हिथनं तू बाजूला निघून दाखव फक्त ह्या
अहो अय समजून
हा
साईडनं.
घ्या एकामेकाला, भांडणं काय करू नका.
चालत जाईल.
होय.
हा, तुला काय वाटलं?
भांडणं भांडणं करू नका, एकामेकाला समजून घ्या.
झालं काय त्यांना हो का मित्रांनो, गैरसमज झाला असा की निलेश दादा म्हणलं की आता घरी कोण कोण आहे निलेश दादा सांगा.
तसं बघायचं नाही, डोळं वटरून भाऊजी माझ्याकडं कालवा करायचं नाही हा.
अहो पोर डोळं वटरत नाही बया. मी काय म्हणलं, पोरं घरी येते म्हणलं, भाव एकटंच आहे म्हणलं, त्याला काय काम होत नाही, भाकरी तुकड्यात अडचण आहे म्हणलं.
हा, काम होत नाही, हीच काम जणू करते आता या.
अगं तू भाकरी
असं फिरताय जे तिकडं तिकडं, काम होत नाही त्याला.
तुला घेऊन आलं तर तुझं
आपण तुला आणलं ना मग,
मग निलेश दादा म्हणलं
बम काय सांगाय
आणलं ना,
की
काय.
आणलं त्याचा आनंद नाही राहायचं.
अहो वैताग आलाय नुसता हे बिचारीने, हिला घेऊन आलं तर जसं जाईल तर इज्जत घालवली आमची.
नाही आणलं तरी बी इज्जतच घालवत नाही, आणलं तरी बी इज्जतच घालवत.
तुम्ही माझी इज्जत घालवता, एवढं काम करून एक दिवस फिराय आणलं का इज्जत घालवायला? कशाला आणलं होते? भांडणासाठी आणलं का मला इकडं? नसते आले तर तिथं टळलेली बरोबर होती मला.
अगं तू दोन माणसात आमची इज्जत ठेवली नाहीस मग.
हा, तोच ठेवली ना माझी. कशाला घेऊन आलते?
जाऊ द्या.
या भांडणासाठी आलते का घेऊन?
तू आलीस मला घेऊन, चल
अहो जाऊ द्या.
हा,
ग पण मा चल आणि चल. आता काय झालं, कुठं नेतं ते भाऊजी बघून.
बरं जाऊ द्या, दोघी जावा जावा, भांडणं करू नका. हे मिटून घ्या, कशाला भांडणं करताय?
जाऊ बिन धीर बी लय आगाव आहे ती, असल्या गाठीची ती.
असू द्या.
मी आपली सांभाळून घेतलंय, नाहीतर कावाच फुटला असतं.
आवाय
एकटीच आहे पण आम्हा दोघाला फिरून उरली.
होय, आगाव असले तर आपण समजून घ्यायचं.
हो का, मी आपलं मी शांत बसतो म्हणून लय काय उचलली जीप टाळ्याला लावू नको.
भाऊ, तुम्ही भांडणासाठी आणलंय
माणसं बघून आले
मी
मला इकडं?
ग बस.
बांधण्यासाठी ना
भांडणासाठी आणलंय का?
नाही नाही, तू आम्ही माणसं बघून ग बसतोय म्हणून तू जास्त करते.
येडपाट जाई. हो का आई, तुम्हाला सांगतो, जिथं जाईल तिथं ही बिचारी मला काय आणतो का.
लांब व्हा सर, मला तसलं बोलायचं नाही.
हो का तिकडं काय इकडं चिचणीला गेलो, चिचणी हिला घेऊन गेलो, येताना साडी आणल्या दोघीला, शेम साडी आणल्या.
हं,
तेवढ्या पुरतीच दीर माझा चांगला, दीर माझा चांगला आहे. आणि हिला आता काय म्हणलं, भाव एकटा घरी आहे म्हणलं, लेकरं घरी आहे, ती भाकरी घालाय, तू तुझं थांब, तुला सोडून येतो आमच्या आम्ही शूटिंगला म्हणलं.
झालं दुसऱ्या दिवशी उठल्या का रामदीर वाईट
हं.
तर मी काय टुचते का आणि मी काय तुमच्या अंगावर येते का, असलं शब्द हिचं.
तुम्ही म्हणायचं आजच घ्या, तिघ पण आम्ही हिडीव करू
होय आहो.
अगं आज त्यांनी स्क्रिप्ट लिहायला पाहिजे का नाही
लागतो. होय, स्क्रिप्ट लिहायला लागती तुम्हाला, तेवढंच पाहिजे.
का उचलले?
आपल्या दोघं मुक्कामी राहायचं, काम नको धाम नको.
बरं.
ती ऐका की ती कशामुळे म्हणले माहिती आहे का?
दादा, तुम्हाला मी टोचते का सांगा? नाही टोचत तरी बी सांगा, तुम्हाला मला हिडिओत घ्यायचं नाही का?
नाही घरात येत नाही भांड आता त्या दादाला भांड आता भांड भांड दादाला भांड
हा, घ्यायचंच आहे का?
ऐका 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 ऐका, विषय झाला काय की मला वाटलं की बाबा नुसतं बहीण भाऊ म्हणजे दाजी आणि ताई मला दाखवायच्यात, लाडकी बहीण योजना म्हणून व्हिडिओ आहे.
भांड.
तर आपले बघा मित्रांनो, हे बघा माझी दाजी आणि ताई आले म्हणजे आता ताईला गोड बोलून राहायला लागेल, कारण 1,500 रुपये चालू झाल्यात. तर त्यांची टेस्ट कशी होती या त्या विषयाने मी धोरणाने ह्यांना म्हणलं, पण ऍक्च्युली घरी तुमचं काहीतरी प्रॉब्लेम आहे, लेकरं बाळ ती स्वयंपाक, म्हणून ही काय म्हणले घरी
नाही, माझी एकटीची लेकरं आहे ती वा सगळी.
घरी जातो आणि ह्यांना सोडून येतो
अगं तू अगं
ए बाई बिचारे, तू महिन्याला ट्रिप वर फिरायला जा, मी एकटी सांभाळते लेकरं.
माघारे. म्हणून ह्यांना राग आला की मलाच का सोडून माघारे येऊन व्हिडिओ बनवणार व्हिडिओ.
वय वय म्हणण्यावर जाय तेवढीच.
का सांभाळले का मध्ये 2 महिना गेलते निघून, कोणी सांभाळले लेकरं?
तेव्हा केलंच का? हा, 2 महिने गेलती.
हा, माग किती दिवस होते मी तुझ्यासाठी तर वन वन हिंडली तर तुला त्याचा जाणीव नाही या.
तू बी माग फिरत होतीस काम सोडून. वय वन वन हिंडली. एवढी बरी माझ्या मायाची होतीस.
हा उघड आहे गाड्या.
दादा जी बोलाल ती.
कशी जावा जावाची भांडणं लागले बघ सोमा, जावा जावाची कशी भांडणं लागले ते.
हा बघ की आता होडा चढ काय
आता या जागा प्रियंका पूजा असते तो काय केलं असतं?
काय ते मग बघूस तर ग बसलं.
तू तू बी असंच उगं बसला असतं मधीच.
अहो कशाचं काय?
म्हणलं असतं आता या दोघीची भांडणं लागले, आता आपण काय करावं?
अहो मी लय शांत घेतोय, भांडणाचा काय यात विषयच नाही. ही बिचारी सारखी ताव धरल्या
आणि असं हसलं
अय, लय जाऊ जाऊ नका, शांत राहत जा जरा.
वैताग येऊन गेलाय.
हे हसलं ह्यांना येतोय राग, ह्यांना वाटतं मला खिचवत्यात.
आव आता एवढा करण्याला महत्व नाही म्हणल्यावर रागील नाही तर काय होईल, हसाईल नाही तर काय होईल?
सगळी शांत राहा, भांडणं करू नका.
तेवढं आहे.
हा हिडवला तिघं बी या.
आज सहज बोलले, सहज बोलले, मग हे रुसले. रोसायच काय, आपण आलोय फिरायला इकडं तिकडं लोकांच्या घरी घेऊन फुकायची काय गरज आहे?
नाही नाही, पहिलं मावशी पहिलं असं करत नव्हती. ह्या 7-8 महिन्यात जास्त तशी म्हणजे असं फार एक शब्द धरायचा त्यालाच भांडत बसायचं, ह्याला टोच, नवऱ्याला टोच, जावाला टोच.
सासूबाई सासूबाई जे वेळेला तुमचं हे झालं ना, गेले ना, तेव्हापासूनच ही तुम्हाला सांगतो मेळ राहिला नाही. नाही तर पहिलं नव्हतं असलं काय.
मग कशाला तोंड जावाचं काय जावाचं बिंदिराचं उचलत नव्हते मी आत्याच्या मोर.
अन तुझं उचलत, तुझं उचलत कोण आहे?
आणि तुझं उचलत होतं का? तुझं उचलत होतं का?
हा
तुम्ही नाही बोलले, मी कशाला बोलते या?
म्हणजे मी
सारे
तुम्ही मालक कारभारी व्हायचं ना, आम्ही थोडं बोलले की टोचता या.
भांडणं करतोय म्हणायचं तुला. अगं तू हो कारभारी येईन,
नको मला कारभारी बिन कारभारी बी नको मला.
चालव घर तू.
होय, घर चालवती. तुमच्यालाच होतंय का बघा. एकाला एक तर एकाला एक आणताय, एकाला ठेवताय.
अगं ह्या जन्मातच फेडायचा एवढं लक्षात ठेव.
आणलं नाही नाही, वरचा देव बघत असेल एकाला एक केलंय का दोघाला दोन केलंय.
हा
गप्प आहे तू तर लय आगाऊ आहेस.
असू दे, तू
हा.
काय करा माहिती
लय शानी आहे.
प्रियंका, अय प्रियंका,
होय.
हा, सर सर जिपऱ्यावारी नवऱ्याची तेवढी हे करायची, कडवडायची.
ही भांडणं मिटव इकडे.
एक काम कर, एक काम कर, आम्ही दोघं जातो, तुझी तू इथं.
मी जाऊ का चिपरे वाढायला तिच्या?
हो दादा, हिला इथं काम द्या, आम्ही दोघं, आम्हाला काय काम नको, काय नको, आमच्या आम्ही जातो.
आम्ही जातो.
नाही त्या दादाला तुमच्या संग व्हिडिओ करायचा मला.
आम्ही नाही नाही, आम्हाला काम नको.
मला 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 जोड पाहिजेत होते. तुमचे मिस्टर घेऊन येणार का जोडीने?
माझा मिस्टर जनावर लागते रे मिस्टराला.
मग
जनावर अहो
नाही जनावरच खांडवायचं घेऊन येते.
मग घ्या जोड.
एक दिवस राहीत करा जनावर कुठं तर बांधा, खाया टाका तुम्ही.
ही दोघं सांभाळत नाही की ह्यातले असं फिरायला पाहिजे
नाही.
नाही नाही, ती म्हणते ती का नाही अंगी नाही करणी मला मला तरणी ह्यांच्या अंगात आहे का नाही?
म्हणते ती. हा, कसं आहे तुझं बघ, काम करायला नको पण नुसतं गप्पा मारायला पाहिजे त्या.
हा तुझं आहे तसं तुला नवऱ्याला घेऊन यायचं नाही म्हणून आमचं सांगतेस बी इथं.
मला करायला काम करायला.
हा
होय.
राहू दे आपलंच काम दादा, आम्ही नको, आमच्या आम्ही जातो.
ह्यांना काम होत नाही. आम्ही कधी केलंच नाही काम.
हो का, तिघांना पण घेतो पण
तुला
नाही, मला हिडीवच नकोच, मला हिडीवच करायचं नाही.
नको, राहू दे.
जावा करा, जावा तिकडं.
ए येडपड जाईल लोक घरात सुद्धा असं पुढच्या पडतंय.
काय बाई पाहुण्याच्या शब्द.
काय चक्का बेकार दे कोणा ठाऊ.
जाऊ दे, तुम्ही कुठं चाललाय या?
राहू दे चल,
प्रियंका बिन बर का,
चला
राहू दे चल,
प्रियंका बिन.
चला आणू.
अ अ, तर जाऊ दे, तसं काय करू.
नको आपल्याला बिन काम नको. काय बिना काम आवतच नाही ते.
बसा बसा बसा,
ते व्हिडिओ बिन करू वाटणार नाही आपल्याला. एक एक माणूस नाराज आणि एक चांगला व्हिडिओ बिन करू वाटणार नाही आपल्याला.
राहू द्या राहू द्या.
चला चला.
स्वयंपाक ही करते तिकडे प्रियंका. प्रियंका, ऐ अगं ही भांडणं मिटव इकडे.
राहू दे जेवायला, राहू द्या.
ऐ प्रियंका, अगं तिकडे त्यांची तक तक लागली, तू स्वयंपाक करते या. हे प्रियंकाने मग पनीर पिनीर टाकत.
नाही केलं.
त्यांची भांडणं लागले, चल की मिटव.
ओ दादा जातो बरं का, राहू द्या.
ही लागली लाट लाट उडाय, थांबा.
नको राहू द्या,
तुमचे भांडणं ऐकून लाट लाट उडायला. अहो, घाम फुटला हिलाच. अयो
नको राहू द्या, जातो.
चल की त्यांना धर लवकर, आडवा आडवी कर. भांडणं मिटव, भांडणं मिटव, चल चल चल.
नको राहू द्या, उगं बिना कामाचा त्रास, बिना कामाचा.
ताई, स्वयंपाक कोणी केलेला कोण खायचं?
कशा स्वयंपाक काय.
कोण खायचं म्हणजे आता काय करायचं? आमची जाव इथं अशी भांडण करायला तुमच्या दारात बी आमचा मान बी ठेवला नाही, काय इज्जत बी ठेवली नाही. गेली वाटेला, वाटेला गेली.
आता बारामतीतनं कुठला रोड आहे दाखव मला. चला जाऊ द्या माझी मला.
अ ताई, घरात का भांडणं करत?
दाखवा रोड, जाते माझी मी.
अहो घरात या की.
नको नको, मला घरात नको, कोणाच्या काय नको नको, मी जाते आपलं.
अहो स्वयंपाक केला की. हो सांगा की.
अवघड आहे गाड्या, हो का.
जाऊ द्या कुठवर जाते, जाऊ द्या, जाऊ द्या कुठवर जाते बघू तिला.
या गलीतनं बाहेर ती निघायची नाही.
भाऊजी मला तसं नाही जाऊ द्या तुम्ही, माझं नाव
ए जा जा कुठवर आहे.
तिकडे रोड आहे का बारामतीचा? आहे का?
चुकून माणसाने बडावली ना तिला कळलं मग.
भांडणच आहे बाबा ह्यांची, आता काय खरं नाही.
ते गेल्या की त्यांना 8 वाजले.
ए धरा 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 त्यांना. अ या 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 इकडे या
नाही येत, मी चालली आता.
या या या, नका येड्यावानी करू, चला जेवण करून जावा, या इकडं.
नको नको
जेवण बोलायला बांधून द्या.
जा प्रियंका, त्यांना आण, त्यांना आण, त्यांना आण. जेवण करा म्हणावं, जेवण करून जावा.
ते बिचारीनं स्वयंपाक करायचा बी तिच्या मागे हिंडायचं बी आता.
चला आपण पण जाऊया, राहू दे.
नको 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 दादा, ते उगं गेले आम्हाला
चला चला आत.
ते तिला आणा जावा, तेव्हा तिला आणा जावा आधी.
काय म्हणते लोक.
मी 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 त्यांना आणतो, तुम्ही घरात चला, घरात चला,
आपण ह्यासाठी आलो का इकडे भांडणं यांच्या संग करायला इथं?
घरात चला, घरात चला, घरात चला ताई. मी मी
अहो ती बिचारी गेली तर आमच्या लोक तोंडात शेण घालते.
मी बोलो, ए त्यांना जेवा बोलो, जेवण करून जावा म्हणावं, तसं येड्यावण करू नका.
नेली तिकडे नेऊन सोडली म्हणते नी.
चल चला चला. काय गड्या या उगाच मी म्हणलं शूटिंगमध्ये सीन घेऊ का, आणि तेवढीसाठी केवढ्या गेलं मित्रांनो, बघितलं का आता हे.
घरी जायत ना म्हणा, आणि तिथनं कुठं जायचं तिकडं जा. चल इकडं हे चल म्हणतोय अनुबे.
या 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 या, चला, नाराज होऊ नका.
काय डोसक्याला ताप आहे, बिना कामाचा डोसक्याला ताप नुसतं.
तिकडं वर बघा, वर बघा, वर बघा, टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका, बसत आहे, नका टेन्शन घेऊ.
आली का ती तरी?
हा आले का? आले आल्या नाही आल्या कुठे काय गेल्या का? हा प्रियंका येतात, कुठं जातात तेव्हा.
जाऊ का नाही?
हा
मी जावा नाही.
जावा तुमचं धर्म जाणतं मावशी आहे त्या म्हणून मग ऐकलं तर बरं.
जा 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 जा, नाही तर मी गाडीवर जाईन मागणं, जातो. जा जा, बघ कुठं गेले. हो गेले.
जा म्हणते ही पोरगी आलं म्हणते.
हो का मित्रांनो, बोलत बोलत तक तक झाली, त्यांना आला कशाच राग. मी सहज म्हणलं व्हिडिओमध्ये तुमची जोड घेत होता, ते निलेश दादा म्हणले की बाबा हिला सोडून येऊन मग आम्हाला घ्या. त्यांना वाटलं की मी तूच ती काय बोल बोलत खुर्ची आदळली, पलीकडे गेल्या. प्रियंका घाबरली, आई गेली आणायला, आता आणतात का नाही काय माहित.
कसं व्हायचं रे बाबा? असू द्या, काय असेल ते तुम्हाला परत दाखवतो मी. थांबतो, मी जातो, मीच जातो, जातो. व्हिडिओ राहू द्या.